नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण वडापावसाठी दोन चटण्यांची रेसिपी इथे बघणार आहे. तिखट हिरवी चटणी कशी बनवायची आणि वडापावची सुकी लाल चटणी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अनेकदा जेव्हा आपण गाडीवरती वडापाव खायला जातो तेव्हा आपल्याला ह्या दोन चटण्या आवर्जून भेटतात आणि आपल्याला माहिती नसतं, पण टेस्ट मात्र खूप चांगली लागत असते. तर आज आपण परफेक्ट अशी ही रेसिपी बघणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक शेअर नक्की करा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिले इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे. चण्याची डाळ आपल्याला इथे अर्धी वाटीभर भिजत घालायचं. एक छोटीशी वाटी घ्यायची अर्धी आणि ती डाळ भिजत घालायची, त्यामुळे रवळसर अशी चटणी होते. काय करायचं आहे, चण्याची डाळ थोडंसं पाणी घालून रवळसर अशी आपल्याला इथे वाटून घ्यायची. आता चण्याची डाळ आपण इथे वाटून घेतलेले आहे, तेच भांडं हिसळून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. आता एक चमचा मीठ घालायचं आहे, हिंग घालायचा आहे, चिमूटभर आपल्याला हळद घालायची आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं बेसन पीठ घालायचे. बेसन पीठ नाही घातलं तरी चालेल, पण बेसन पीठ यामध्ये घातलं तर व्यवस्थित कुरकुरीत ते तळलं जातं. आता यामध्ये अर्धा चमचा आपल्याला ओवा हाताने चोळून घालायचा. ओवा कोणत्याही पदार्थात तुम्ही घालत असाल तर ओवा हाताने चोळत घा चोळून घालायचा आणि पाणी घालून आपल्याला हे पीठ भज्यासारखं इथे खलून घ्यायचं. या पद्धतीने जसं आपण वड्यासाठी पीठ खलवतो ना, तेच पीठ आपण इथे खलून घेतलेलं आहे. हेच पीठ तुम्ही इथे वड्यासाठी सुद्धा वापरता. पंधरा मिनिटं आपल्याला पीठ असं साईडला भिजत ठेवायचं. नंतर ना आपल्याला याचे कुरकुरे तळून घ्यायचे. असे तुम्ही चमच्याने सोडू शकता किंवा झाऱ्याने याची बुंदी पाडू शकता किंवा हातानेही तुम्ही असं सोडू शकता कुरकुरे. हे आपल्याला कुरकुरे तेलात जेवढे बसतील तेवढे आपल्याला हे सोडायचे आणि नंतर ना आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे. अजिबात नरम ठेवू नका. कुरकुरीत तळून झालं की आपल्याला दहा पंधरा साल न काढता सालीसकट लसूण आपल्याला यामध्ये घालायचा आणि दोन चार आल्याचे तुकडे यामध्ये घालून आपल्याला ह्या कुरकुऱ्यांबरोबर तेही तळून घ्यायचं. गार करायला ठेवायचं. गार झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालायचं. लसूण वगैरे आपण यामध्ये तळून घेतलेलं आहे. आता यामध्ये हिंग घालायचं आहे आणि लाल तिखट वापरायचे, बाकी काहीही वापरायचं नाही. आणि मीठ चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये वापरायचं आणि मिक्सरला हे फिरून घ्यायचं. आता मिक्सरला कसं फिरवायचं, जास्त बारीक फिरवायचं नाही, पाणी वगैरे काहीही घालायचं नाही. रवळसर अशी आपल्याला ही चटणी इथे मिक्सरला वाटून घ्यायची. तर ही झाली वडापावची लाल चटणी. बघू शकता एकदम रवळस रवळसर झालेले, कलर एकदम छान आलेला आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं खोबरंसुद्धा घालू शकता. हिरवी चटणी आता बनवून घेणार आहे. अगदी दोन किंवा तीनच हिरव्या मिरच्या घ्यायच्या, पाच सहा लसूण पाकळ्या घ्यायच्या, दोन तीन आल्याचे तुकडे घ्यायचे, पुदिना यामध्ये बारीक चिरून घालायचा, कोथिंबीर बारीक चिरायची, दोन चमचे फुटाणा डाळ घालायची, मीठ घालायचे आणि थोडीशी साखर घालून पाणी घालायचं आणि बारीक अशी फाईन आपल्याला ही चटणी इथे वाटून घ्यायची. बघू शकताय छान अशी दाटसर हिरवीगार आपली ही हिरवी चटणी इथे वाटून तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं लिंबूही घालू शकता, पण लिंबामुळे चटणी काळी पडते म्हणून लिंबू घालू नका. तर छान अशी आपली लाल तिखट सुकी चटणी इथे बनवून तयार झालेली, हिरवी चटणी बनवून इथे घेतलेली. ह्या वडापावसाठी लागणाऱ्या दोन चटण्या मी इथे तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा कमेंट करून सांगा.